काय करा का बा आता, घरी गेलं का बायको मारे. आता काय करावं, पैशाचं काही जमलं नाही.
अरे मारत्या, तू काय करू राहिला इथं झाडावर? घेशील का फाशी बिशी?
अरे झाबरू, ते शांताराम भाऊचे पैसे आले नाही होते का मा खात्यात?
हो मग.
ते दिले मी ना शांताराम भाऊले काढून.
हो तर त्याचे पैसे होते त्यालाच देशील ना मग.
आता माझ्या साड्याचं लग्न आहे, माझ्याजवळ काही पैसे नाही.
हो मग.
मी सांगितलं होतं माझ्या बायकोले, हे पैसे जमा झाले का आपण लग्नाला जाऊ म्हणून.
मग आता कसं?
पण तुले तर माहीत आहे ना माझ्या बायको कशी आहे तर.
हो, तुझी बायको तुझी चटणीच करते आता. मला माहीत आहे तुझी बायको मारतेच तुले आता.
हो, म्हणून तर बसलो हो मी इथं झाडावर.
पाहिजो फाशी बिशी नको घेजो पण.
पाय ना, कर ना माई मदत, तुझ्याकडे असेल तर दे ना जरासे उसने गिसने मले.
पैसे इथं जहर खाल पैसे नाही माझ्याजवळ.
देतो ना रे का जाबऱ्या, दे ना आताची.
पा, माझ्याजवळ एक उपाय आहे.
कोणता सांग ना मग.
तू आहे ना सरकारी दवाखान्यात भरती होऊन जा, मी आणतो तुझ्या बायकोले बोलावून. मग मारत्याची तब्येत खराब झाली, मारत्याला चक्कर आला, मारती पडला, बिमार झाला म्हणून.
अरे नाही बा, डॉक्टर तर इंजेक्शन देऊन सलाईन देऊन मारून टाकन मला.
पाय मग तसंही तुझी बायको बेलण्या बेलण्याला मारूनच टाकते तुले. तुला बेलण्या खायचा का इंजेक्शन खायचा प्या औषध खायचं आहे ते पाय मग तू. पाय मग तू. चाललो मी मग आता.
अबे झाबरू, थांब ना, थांब ना लेका.
उतर मग खाली झाडाच्या, ये चाल दवाखान्यात.
बरं चाल, पाहून घेऊ चालेले पुढची पुढे.
पाय मारती भाऊ, मी तुझ्या बायकोले आणतो आता दवाखान्यात बोलवून.
आता तिले कायले आणतं राजा, दवाखान्यात मार खायला लावतं का मले सगळ्यासमोर?
नरस येत आहे मारत्या. हो बाजूला. हो मॅडम. थांबा थोडा वेळ, आता डॉक्टर येत आहे. थांबा थोडा वेळ, आता डॉक्टर येतच आहे.
काय झालं तुम्हाला? झाबरू, मला काय झालं? पेशंट तुम्ही आहे का झाबरू आहे म्हणलं? तुम्ही आहे ना पेशंट? तुम्ही सांगा ना तुम्हाला कसं वाटते तर. आता मी तुम्हाला इंजेक्शन देतो, नंतर नर्स तुम्हाला सलाईन देऊन देईन.
डॉक्टर साहेब, मी सांगतो तुम्हाला.
हां.
तो चक्कर येऊन पडला होता साहेब, चक्कर आलता त्याले.
नाही ना सर, सलाईन काय देता? गोळ्या देऊन देजा. डॉक्टर तुम्ही आहे का मी आहे म्हणलं?
हे मारत्या, चुपचाप आता. जे डॉक्टर देते ते घ्यास लागते. घे चुपचाप आता.
हो, तसंच थांबा, इंजेक्शन तुमच्या हाडात घुसलं. हां हां.
काय झालं डॉक्टर साहेब?
हां हां, निघालं बा, जमलं. मारत्या, काही खात पेत जा, मांस नाही तुल्या अंगाले, हाडात गेलं तर इंजेक्शन तुया.
मांस होतं साहेब, खाल्लं त्याच्या बायकोनं.
काय म्हणलं?
काही नाही, काही नाही साहेब.
आराम करा आता तुम्ही, मग नंतर नरेश तुम्हाला सलाईन देऊन देईल.
कसं वाटतं मारते बुवा आता?
अबे झाबऱ्या, ह्या इंजेक्शनपेक्षा तर माझ्या बायकोचं बेलणं बरं होतं बे. जा आता, आण माझ्या बायकोला बोलवून लवकर.
हो हो, जातो.
वहिनी, ओ वहिनी, आहे का तुम्ही घरात? या बरं बाहेर.
काय झालं झाबरू, कोण उडून राहिला?
मारुती भाऊ पडले होते चक्कर येऊन. मी आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये भरती केलं त्याले. चला लवकर पाहाले.
माय, काय झालं माय नवऱ्याले? चांगलेच तर होते सकाळी.
चला लवकर दवाखान्यात.
हो, चला. माय, काय झालं हो तुम्हाला?
हो काकू, आवाज कमी करा, आताच सलाईन दिली आहे त्याले.
हो हो, बरं बरं.
आली तू?
हो ना, काय झालं तुम्हाला? सकाळी तर चांगलेच होते तुम्ही.
टेन्शन घेतलं त्यांनी. तुमच्या भावाच्या लग्नासाठी पैसे नाही जोडले त्याच्याकडे, म्हणून त्याला चक्कर आला, पडला होता, बेहोश झालता झाडाखाली. मी आणलं त्याला दवाखान्यामध्ये.
हो का, चांगलं झालं बा तुम्ही आणलं तर. हो, माहीच गलती झाली आहे, आता नाही करणार मी अशी गलती नेहमी.
खरंच काय? आता नाही करशील ना? आता पैशासाठी नाही लढशील ना मामागं?
नाही, पैसे कमी राहिले तर चालते. आपण का आहे तर तुम्ही आहे तर सर्वच आहे माझ्यासाठी.
आता आलं का म्हणलं लक्षात? आता आलं लक्षात? पैसा पैसा करत राहता विचाराच्या मागं.
चाल मग आता घरी, लवकर चाल, मला जेवण करायचं आहे.
हो थांबा, पहिले डॉक्टर साहेबाची सुट्टी घ्यावं लागते. त्याने सांगितलं तर जाता येते, असं जाता येत नाही. बरं बरं मॅडम, डॉक्टर साहेबाला विचारून घेतो मी.
नमस्कार मंडळी, मी झाबरू. तर अशा पद्धतीने मी आज मारत्याला वाचवलं. तुमच्याही गावात काही बायका अशाच नवऱ्याला मारत असेल तर त्यांना हा माझा व्हिडिओ दाखवा आणि आपल्या गावाचं नाव कमेंटमध्ये सांगा आणि मला सपोर्ट करा. आणि या व्हिडिओचा पहिला भाग मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि पुढचा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. भेटू लगेच पुढच्या व्हिडिओमध्ये.